शेतकरी मित्रांनो, राम राम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सोयाबीन पिकाची वाढ कमी करण्यासाठी आपल्याला काय उपाययोजना केल्या पाहिजेत, तर ही सविस्तर माहिती अगदी कमी वेळामध्ये आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, गेले 7-8 दिवस झालं असा एकही दिवस गेला नाही की पाऊस नाही, रोजच पाऊस आहे. तर ह्या ढगाळ वातावरणामध्ये आणि विशेष करून ऊन पडलंच नाही, ऊन पडलं नाही, ढगाळ वातावरण आहे म्हणून पिकाची झपाट्यानं वाढ होऊ लागली आहे. तर ह्या अतिरिक्त वाढ थांबवण्यासाठी आपल्याला काय करायचे, तर तुम्ही कोणतंही कीटकनाशक घ्या, प्रोफेक्स सुपर घ्या किंवा सोलोमन घ्या किंवा अलिका घ्या किंवा इमामॅक्टिन बेंजिट घ्या, तुम्हाला जे कोणतं कीटकनाशक घ्यायचे ते तुमच्या मनावर घ्या, पण त्या कीटकनाशकासोबत आपल्याला टिल्ट हे बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे. कारण टिल्ट बुरशीनाशकाचे दोन फायदे आहेत. टिल्ट बुरशीनाशक हे वाढ कमी करण्याचं सुद्धा काम करते, हा पहिला फायदा आहे. आणि दुसरा फायदा आहे की टिल्ट बुरशीनाशक हे बुरशीनाशक म्हणून सुद्धा काम करते. मग हे दोन्ही काम आपल्याला एकाच फवारणीमधून होणार आहेत. आपल्या सोयाबीनची दुसरी फवारणी बी होणार आहे, कीटकनाशकासोबत आपल्याला हे टिल्ट बुरशीनाशक घ्यायचा, त्याच्यामुळं आपल्या एका फवारणीमध्ये आपले दोन फायदे होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, टिल्ट ह्याचं प्रमाण किती घ्यायचं आपल्याला, तर टिल्ट आपल्याला सोयाबीनची वाढ कमी करण्यासाठी आपल्याला प्रति लिटरला 1 ml अशा पद्धतीनं घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, टिल्ट बुरशीनाशक हे चांगलं आहे, आम्ही सुद्धा ह्याचाच वापर करता वाढ कमी करण्यासाठी. तुम्ही लिहोसिन किंवा चमत्कार असे वापरत बसूच नका, कारण ते जर जास्त कमी जास्त झालं तर त्याचे वाईट परिणाम पिकावर दिसून येऊ लागल्यात. तर उगं तुम्ही टिल्ट या बुरशीनाशकाचाच बिनधास्तपणे वापर करा. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. धन्यवाद.